हा विचार करून आपण वेगळा एक निर्णय घेतला आणि त्यावेळी आपण 2019च्या विधानसभेत महाविकास आघाडीचं सरकार आणलं. एकत्र आम्हाला काम करायची संधी मिळाली. ते टोपे साहेब माझ्यासोबत बसलेले आहेत, बाजूबाजूला जसं इथे बसतो आम्ही तसं विधानभवनात आज देखील बसतो. आणि 2-2.5 वर्षापूर्वी आपण पाहिलं असेल, 2022 साली शिवसेना फोडली. शिवसेना त्यांनी चोरायचा प्रयत्न केला, आपलं नाव चोरलं, आपलं चिन्ह चोरलं, सगळं जे काही होतं ते घेऊन जाण्याचा प्रयत्न केला. 40 गद्दारांना घेऊन गेले, अनेक खासदारांना गद्दारी करायला लावलं, सगळं केलं. तरी तुम्हाला आज सांगतो मी, जनतेचं प्रेम उद्धव साहेबांवर आणि विश्वास जो आहे तो कायम आहे आणि तो अजून वाढत चाललेला आहे. कारण आपल्यासारखे इथे लोक आहेत आणि मंचावर बसण्यासारखे अनेक इथे शिवसेनेचे नेते आहेत, स्वतः बंडू बॉस आहेत, राहुल पाटीलजी आहेत. त्यांनी आम्हाला त्याच दिवशी सांगितलं होतं, ज्या दिवशी पहिली गद्दारी झाली, उद्धव साहेबांनी सांगितलं, साहेब आमच्याकडे बघूही नका, आम्ही निष्ठावंत आहोत आणि निष्ठावंत राहणारच, आम्ही तुमचेच आहोत. आणि मी त्यांना हेच सांगतो आज, गद्दारांवर पण हेच सांगतो. अनेक वेळा मला विचारलं जातं, जेव्हा समोर समोर मी विधानभवनात येतो बसतो, मेरे पास गाड़ी है, बंगला है, सत्ता है, ताकत है, तुम्हारे पास क्या है Aditya मला विचारतात, तेव्हा मी सांगतो मेरे पास जनता है और जनता का आशीर्वाद है. आणि तसंच बरोबर 2 जुलैला मला वाटतं 2023च्या राष्ट्रवादी काँग्रेस फोडली. अनेक लोक तिथे फोडून भाजपात गेले. काही लोकांना धमक्या दिल्या होत्या 4-5 दिवसापूर्वी की तुम्हाला जेलमध्ये टाकू, असं करू, तसं करू. बरोबर जसे गद्दारी शिवसेनेत झाली, शिवसेना पक्ष फोडला, तसं दुसऱ्या वर्षी म्हणजे 2023 साली राष्ट्रवादी काँग्रेस फोडली आणि परिवार एक फोडला. त्याचा परिणाम असा झाला, आपण पाहताय अजून तिथे त्यांना वाटलं मजबूत सरकार बनेल. म्हणजे 2022 मध्ये जी गद्दारी यांनी करून घेतली, जे खोके खोके सगळीकडे आपण ऐकत असतो, एक घोषणा पुन्हा एकदा सगळीकडे दिसते. अमेरिकेत गेलो तिथे पण मी ऐकलं 50 खोके. म्हणजे मी त्यांनी मला विचारलं की परिस्थिती कशी आहे महाराष्ट्रात. मी त्यांना बोललो तुम्हाला माहिती आहे 2022 मध्ये, मी त्यांना इंग्लिशमध्ये सांगत होतो, इंग्रजीत सांगत होतो, 2022 मध्ये आमचा पक्ष पडला. ते बोलले येस येस we know, 50 खोके, त्यांच्या भाषेत बोलले ते. म्हणजे तिथपर्यंत आपली जी काही सत्य परिस्थिती ती पोहोचलेली आहे. पण आज आपण पाहताय मंचावर फौजिया खान ते इथे बसलेले आहेत, टोपे साहेब इथे बसलेले आहेत, आम्ही आजूबाजूला बसलो असतो विधानभवनात. आणि हे जे सरकार चाललेलं आहे, आम्हाला वाटलं चला शिवसेना फोडून तुम्हाला मतं मिळत नाहीत, राष्ट्रवादी काँग्रेस फोडली तुम्ही, तरी तुम्हाला जी काही पॉप्युलॅरिटी, जे काही तुम्हाला लोकांनी मान्य करून घेतलं पाहिजे, आपलं म्हणून समजलं पाहिजे, असं तर नाहीच. आता त्यांनी 2024 साली काँग्रेस फोडण्याचा प्रयत्न केला. म्हणजे आपल्या राज्यात नक्की किती पक्ष फोडणार, किती आमदार फोडणार, किती खासदार फोडणार, किती नगरसेवक फोडणार, किती पदाधिकारी फोडणार. हे तोडफोडचं राजकारण, चिखलफेकीचं राजकारण, ठीक आहे कमळाला चिखलच लागतं, पण किती एखाद्या राज्यात चिखल निर्माण करायचा हे आपण आता ठरवायचं आहे. आपण आता विचार करायचा आहे की हे राजकारण किती आपण सहन करायचं.
एका बाजूला हे तोडफोडीचं राजकारण, एका बाजूला खोक्याचं राजकारण, एका बाजूला धोक्याचं राजकारण. धमकवलं जातं, join or jail, join or jail. आज आपण पाहतो, दिल्लीमधली आज बातमी आलेली आहे की अरविंद केजरीवाल साहेब तिथे मुख्यमंत्री आहेत दिल्लीचे, तिसऱ्यांदा ते मुख्यमंत्री झालेले आहेत आणि त्यांना जेलमध्ये डायबिटीज असून पण इन्सुलिन दिलं जात नाहीये, डॉक्टरना भेटू दिलं जात नाहीये. ही अशी परिस्थिती येईल हा विचार आपण कधी केला होता का?